गोमेवाडी गावचे सुपुत्र व सामाजिक कार्यात सक्रिय असलेले विजय मोटे यांची Republican Party of India Athawale पक्षाच्या सांगली जिल्हा उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. पक्षाचे जिल्हाध्यक्ष माननीय राजेंद्र बापू खरात यांच्या हस्ते त्यांना नियुक्तीपत्र देण्यात आले व शुभेच्छा देण्यात आल्या. माननीय विजय मोटे यांनी गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक कार्यकर्ता म्हणून उल्लेखनीय कार्य केलं असून ग्रामीण भागातील युवकांना मार्गदर्शन, सामाजिक न्याय आणि शैक्षणिक क्षेत्रात विशेष योगदान दिलंय. त्यांच्या या कार्याची दखल घेत पक्षाकडून त्यांना ही जबाबदारी देण्यात आली आहे. नव्या जबाबदारीमुळे विजय मोटे यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. गावकरी आणि कार्यकर्त्यांनी, विविध सामाजिक संघटनांनी त्यांचं अभिनंदन केलंय. पक्षाच्या विचारधारेनुसार काम करत असताना सामाजिक समतेसाठी अधिक जोमानं प्रयत्न करणार आहे, अशी प्रतिक्रिया विजय मोटे यांनी निवडीनंतर दिलंय. यावेळी गोमेवाडी गावचे सामाजिक कार्यकर्ते अरुण सोहणी, पवन चौगुले, शहाजी शिवशरण आदी उपस्थित होते.